श्री स्वामी समर्थ. वर्षातून एकदा येणारा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीचा दिवस. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला अनंत चतुर्दशी येत असते. या दिवशी व्रत केले जाते, उपवाससुद्धा केला जातो. या दिवशी श्री विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. अनंत म्हणजे जो कधीही संपत नाही आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. गतवैभव परत मिळावे म्हणून हे व्रत केले जाते आणि या व्रताची मुख्य देवता अनंत म्हणजेच विष्णू आहेत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आटोपून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. देवपूजा आटोपून त्यानंतर आपल्याला अनंताची पूजा करायची आहे, म्हणजेच विष्णूंची साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. यासाठी एका चौरंगावरती किंवा पाटावरती आपल्याला लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं कापड अंतरायचं आहे. त्यावरती श्री विष्णू व माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे किंवा आपल्याकडे मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. एक दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला विष्णूंची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि धूप दीपाने आपल्याला विष्णू आणि माता लक्ष्मीला ओवाळायचं आहे. यानंतर नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आवर्जून तुळशीपत्र हे नैवेद्यावरती ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे विष्णूंनासुद्धा आपल्याला तुळशीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. विष्णूंसह आपल्याला लक्ष्मी व सर्व देवदेवतांची आरतीसुद्धा करायची आहे. तसेच अनंत चतुर्दशीची कथा ऐकायची आहे आणि आवर्जून आपल्याला या पूजेमध्ये अनंताचा धागा ठेवायचा आहे, म्हणजेच अनंत रक्षासूत्र ठेवायचं आहे. कलाव्याचा धागा घ्यायचा आहे, याला आपल्याला 14 गाठी बांधायच्या आहेत आणि हा धागा आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचा आहे किंवा आपण मार्केटमधून जरी अनंताचा धागा आणला तरीसुद्धा चालेल. घरामध्ये जेवढे सदस्य आहेत तर तेवढे आपण अनंताचे धागे पूजेमध्ये ठेवू शकतो. ज्या ज्या व्यक्तींना अनंताचा धागा बांधायचा आहे तर तेवढे धागे आपल्याला पूजेमध्ये ठेवायचे आहेत आणि पूजा झाल्यानंतर प्रत्येकाच्या हातामध्ये आपल्याला हा धागा बांधायचा आहे. हा धागा पुरुषांनी त्यांच्या उजव्या तर महिलांनी त्यांच्या डाव्या हातामध्ये बांधायचा आहे. मनगटावरती आपण हा धागा बांधू शकतो किंवा दंडाला बांधला तरीसुद्धा चालतो. आणि हा धागा बांधताना आपल्याला ओम अनंताय नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळेला या मंत्राचा जप करून हा धागा आपल्याला बांधायचा आहे. तसेच या दिवशी विष्णू व लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त व्हावे, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती राहावी तर यासाठी उपवाससुद्धा केला जातो. अनंतांची पूजा केल्यानंतर हा उपवास सोडला जातो, म्हणजे सकाळपासून उपवास करायचा आणि आपण जेव्हा विष्णूंची पूजा करणार आहोत तर यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी दैवी आशीर्वाद आणि संरक्षणासाठी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. त्याचप्रमाणे गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र हे सुद्धा आवर्जून म्हणावे. अनंत चतुर्दशीचे व्रतसुद्धा केले जाते. आपल्याला जर अनंताचा धागा सापडला तरी हे व्रत केले जाते किंवा आपण हे व्रत करू शकतो. फक्त हे व्रत आपण 14 वर्ष करायचे असते. जरी आपल्याला व्रत करायचे नसेल, उपवास करायचा नसेल तरीसुद्धा आपल्याला विष्णूंची पूजा करायची आहे आणि अनंताचा धागा जो आहे तर तो पूजेमध्ये ठेवून आपल्या हातावरती बांधायचा आहे.
अनंत चतुर्दशीचा दिवस म्हणजे देहातील चेतनारूपी क्रियाशक्ती श्री विष्णुरूपी शेषगणाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस. ब्रह्मांडात या दिवशी श्री विष्णूच्या पृथ्वी, आप आणि तेज या स्तरावरील क्रियाशक्ती लहरी सक्रिय असतात. मानवी देहामध्ये 14 प्रमुख ग्रंथी असतात, म्हणून अनंताच्या धाग्याला 14 गाठी माराव्यात अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे आपण अनंताचा जो धागा आहे तर हा आपल्या मुख्य दरवाजाला सुद्धा बांधू शकतो. ओम अनंताय नमः तर हा मंत्र म्हणून आपल्याला प्रत्येक गाठ मारायची आहे आणि हा धागा जो आहे तर तो आपल्या मुख्य दरवाजाला बांधायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. अनंताचा धागा म्हणजेच रक्षासूत्र किंवा कलाव्याचा धागा ज्याला 14 गाठी मारलेल्या असतात, तर हा धागा फक्त वर्षातून एकदा अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण हातामध्ये बांधू शकतो किंवा मुख्य दरवाजाला बांधू शकतो, ज्यामुळे आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होतात. त्यासोबतच आपल्याला आपले वैभव जर गेलेले असेल तर ते सुद्धा परत मिळते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, आपल्या संपत्तीमध्ये, आपल्या वैभवामध्ये, आपल्या ऐश्वर्यामध्ये वाढ होत असते. अनंताच्या धाग्यात आपल्या जीवनातील प्रत्येक दुःख संकटे नष्ट करण्याची शक्ती आहे. हा धागा हातामध्ये बांधल्यानंतर 14 दिवस मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, त्याचप्रमाणे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींनी आपल्या आयुष्यामध्ये सर्वस्व गमावलेले आहे त्यांनी जर हा धागा आपल्या हातामध्ये बांधला तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते आणि त्यांच्या जीवनातील प्रत्येक दुःख जे आहे तर ते नष्ट होते आणि त्यांचे जीवन आनंदाने भरून जाते. शक्य असल्यास आपण ज्या दिवशी हा धागा बांधतो म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी, तर या दिवशी आपल्याला पूजा करेपर्यंत का होईना उपवास जो आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. यामुळे आपले आत्मबळसुद्धा वाढते आणि व्यक्तीला संपत्ती, सुखसमृद्धी तर हे सर्व काही मिळत असते. एक धागा आपले आयुष्य जे आहे तर ते बदलवू शकतो. आपल्याला फक्त श्रद्धा ठेवून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा अनंताचा धागा आपल्याला आपल्या हातामध्ये श्रद्धापूर्वक बांधायचा आहे. हा धागा जेव्हा तुटतो तर त्यावेळेला तो आपण देवघरामध्ये एका बाजूला ठेवू शकतो किंवा कोणत्याही आपल्या घरातील पवित्र ठिकाणी कपाटामध्ये हा धागा ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशीला हा धागा विसर्जित करायचा आहे आणि नवीन धागा आपल्याला बांधायचा आहे.